नमस्कार. अण्णा हजारेंचं आंदोलन म्हणजे लोकपालासाठी असलेलं आंदोलन आता मुंबईमध्ये एम एम आर डी एच्या मैदानावर वांद्र्याला होणार हे स्पष्ट झालेलं आहे. आजच्या कोर्टाच्या निर्णयानंतर एम एम आर डी एच्या मैदानातच हे आंदोलन करणार आपण असं अण्णा हजारेंनी जाहीर केलेलं आहे. एकूण या आंदोलनाची दिशा काय असणार? सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तीन दिवस संसदेमध्ये सुद्धा Lokpal संबंधी चर्चा होणार आहे. त्याबाबत अण्णांच्या टीमची काय भूमिका आहे यासंबंधी बोलायला आपल्या सोबत आहेत medha patkar. medha patkar नुकत्याच अमेठीहून परतले आहेत. अमेठीला त्यांनी लोकपालासाठी आणि एकूण इतर प्रश्नांबाबत आंदोलन केलं. मेधाताईंना मी विचारणार आहे की त्यांचं काय मत आहे Lokpal लोकपालाच्या या विधेयकाबद्दल जे सरकारने मांडलेलं आहे, त्यांचं काय मत आहे आंदोलनाच्या पुढच्या दिशेबद्दल. मी सुरुवात करणार आहे आजच्या हायकोर्टाच्या निर्णयापासून. मेधाताई, स्वागत तुमचं आयबीएन लोकमतमध्ये. आज जो निर्णय दिलेला आहे मुंबई उच्च न्यायालयाने, हायकोर्टाने, की एम एम आर डी एचे पैसे भरूनच तुम्ही आंदोलन करू शकता, हा निर्णय योग्य आहे तुम्हाला असं वाटतं का? का नागरिकांचा जो विरोधाचा अधिकार आहे, राईट टू प्रोटेस्ट आहे, त्यावर गदा आणणारा हा निर्णय आहे? कारण ज्याच्याकडे पैसे नसतील तो माणूस आता यापुढे आंदोलन करू शकणार नाही असं दिसतंय. काय सांगाल?
मला वाटतं की उच्च न्यायालयाने कायद्याच्या चौकटीमध्ये निर्णय दिलेला आहे, पण एम एम आर डी एने सुद्धा काही निर्णय घेणं शक्य होतं आणि आजही शक्य आहे. आता ते कन्सेशननी द्यायचं म्हणतायत, परंतु संपूर्ण मुंबईमध्ये एवढी अनधिकृत जमीन सुद्धा त्या अर्बन लँड सिलिंग ऍक्टचं उल्लंघन करून तीस हजार एकर काही मुठ्ठीभरांच्या हातात आहे. असं असताना अशा प्रकारच्या एका राष्ट्रीय नेत्याच्या नेतृत्वाखाली चाललेल्या आंदोलनाला राष्ट्रीय मुद्द्यावरच्या जागाच उपलब्ध न होणं आणि ती स्वस्त किंवा मुफ्त जागा उपलब्ध न होणं ही एक लोकशाहीची अवहेलना आहे. आणि आजकाल हे सर्वत्रच झालेलं आहे. दिल्लीमध्ये सुद्धा केवळ जंतर मंतर ठेवलेलं आहे, तिथेही आझाद मैदानाचा एक तुकडा स्वतः ठेवलेला आहे. तेव्हा त्या बाबतीमध्ये उच्च न्यायालयाला पुन्हा कडे दाद मागितली पाहिजे असं तर मला वाटतंच. पण आजचा जो निर्णय आहे त्या निर्णयासाठी खरं म्हणजे कोर्टामध्ये का जाण्याचा विचार कुणी केला हे मला अजून पटलेलं नाही, कळलेलं नाही. पण ठीक आहे, आता एम एम आर डी एचं ते मैदान उपलब्ध केलं जात आहे, पण याच्या पुढे हे मैदान आता आपल्या ताब्यात घ्यावं, आंदोलन करणं महत्वाचं आहे. पण त्याचबरोबर हा आता आंदोलनांसाठी मुफ्त आणि योग्य अशी जागा, ती सुद्धा जिथे सरकारचे सत्ता केंद्र आहे त्याच्या जवळच असली पाहिजे. ती कुठेतरी दुसरं दहिसरला आंदोलन आणि मंत्रालय दक्षिण मुंबईमध्ये हे चालणार नाही, असं ठामपणे भूमिका घेऊन सर्व जनसंघटना, आंदोलन आणि नागरिकांनी लढत द्यावी लागेल. पण आज मला वाटतं एम एम आर डी एच्या हद्दीतला मुद्दा होता आणि तो त्यांनी निर्णय घेतला आहे, थोडा अदला मधला तो मानून पुढे जाणं गरजेचं आहे.
आणि कोर्टात केस चालू असताना आंदोलनं करू शकत नाही असं तर कुठेच नाही. अनेक आंदोलनं आम्ही सुद्धा केलेली आहे आणि कोर्टाने सुद्धा कधी आंदोलनाला मनाई केलेली नाही. कोर्टाने काही रिमार्क्स पास केले असते तर तो त्यांचा प्रिरोगेटिव्ह आहे, त्यांचा हक्क आहे, ते समजून त्यावर विचार करून पण आंदोलनाने पुढे जाणं आवश्यक आहे.
मेधाताई, पण हा जो घोळ झालेला आहे एकूणच अण्णांच्या आणि तुमच्या सगळ्या आंदोलनाबाबत, की आधी तुम्ही एम एम आर डी एचं मैदान मागितलं होतं, नंतर तुम्हाला सांगण्यात आलं की आझाद मैदानात करा, तिथेही परवानगी दिलेली नाहीये. मला सांगा, सरकार हा घोळ जाणीवपूर्वक करताय का? कारण यापूर्वी सुद्धा दिसलेलं आहे की मोठं आंदोलन होण्याची शक्यता निर्माण झाली की सरकार कायद्याचे मुद्दे काढतं, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न काढतं, तसाच घोळ सरकारने जाणीवपूर्वक घातलाय का?
सरकार हललेलं आहे हे निश्चित. आणि आझाद मैदान छोटंसंच उपलब्ध करून घेण्यामध्ये सुद्धा एक प्रकारे शासनकर्त्यांचाच डाव आहे. तिथे रात्री बसू द्यायचं नाही हा सुद्धा निर्णय शासनकर्त्यांचा निर्णय आहे. हे केव्हा पाहिजे तेव्हा न्यायालयाचा आधार घेतात, कसे घेतात ते त्यांनाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. त्यामुळे खरं म्हणजे शासनकर्ते आज हेच नव्हे कुठलंही मोठं आंदोलन होऊ नये, त्यांना जागा मिळू नये, त्यांना रात्रभर म्हणजे अनिश्चितकालीन आंदोलनं, अगदी सत्याग्रहाचं परमोच्च टोक, उपवास सुद्धा करायला मिळू नये अशा प्रकारची भूमिका घेतात. कारण कुठेतरी ते अहिंसक जन आंदोलनांना अहिंसकपणे उत्तर द्यायला तयार नसतात आणि ह्या आंदोलनाने तर सरकारला हलवलेलं आहे. ते काही म्हणत असले आणि निवडणुका आम्ही जिंकल्यात असं जरी दावा करत असले तरी सुद्धा याच्यावरती चर्चा करायला त्यांना भाग पाडणारं हे आंदोलन आहे. अन्यथा ते आंदोलनाला तुडवतात, आंदोलनाला फसवतात आणि पुढे जातात. आणि म्हणून सुद्धा कदाचित या घोळामध्ये सरकारचा काहीतरी हिशोब असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मेधाताई, तुम्ही म्हणतायत सरकारचा काहीतरी हिशोब असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मला एका व्यापक प्रश्नाकडे जायचंय. कोर्टाविषयी आपल्या सगळ्यांना आदर आहे, तुम्हालाही आदर आहे, मलाही आदर आहे, न्यायव्यवस्थेचा अनादर करण्याचा प्रश्नच येत नाही. पण कायद्यांचा वापर करून कोर्टाच्या माध्यमातून जन आंदोलनांना प्रतिबंध करणं, जन आंदोलनांवर वरवंटा फिरवणं, त्यांना मनाई हुकूम लागू करणं, असा काही प्रकार होतोय का?
हे तर ठाई ठाई होतं आहे. या बाबतीत आता एम एम आर डी एचं मैदान असल्यामुळे आणि एम एम आर डी सुद्धा काय सरकारच्या अंतर्गतच ऑथॉरिटी आहे, त्यामुळे हा राज्य सरकारचाच निर्णय आहे जे काही केलंय ते. पण हे नक्कीच आहे की आंदोलनांना एकतर अवकाशच राहिलेला नाही, राजकीय अवकाश उपलब्ध करून द्यायचा नाही आणि जागा सुद्धा फिजिकली उपलब्ध करून द्यायची नाही. हे सर्वत्रच चाललंय, दिल्लीपासून मुंबईपर्यंत. त्याचा हा भाग आहे असं मी म्हटलं. आणि कोर्टात जाऊन निर्णय घ्यायचा आणि दबाव आणायचा हे सरकार करतंय. म्हणूनच आंदोलनकर्त्यांनाच आता कधी आणि केव्हा न्यायालयात जायचं आणि केव्हा जायचं नाही याचा फार गांभीर्याने, फार नाजूकतेने आणि स्ट्रॅटेजिकली विचार करणं आवश्यक आहे. अन्यथा काय होतंय कोर्टामध्ये हे मी आणखी विस्तृत करून सांगणं गरजेचं नाही, पण आम्हाला वारंवार हा अनुभव येतोय की आम्हाला एक आश्वासन उपोषणात दिलं तरी नंतर बिल्डर्स कोर्टात गेले, पण त्याच्यात कुठल्या तरी अंतरिम आदेशाचा गैरउपयोग करून त्याचा गैरअर्थ लावून सरकार आपले निर्णय बदलतं. तेव्हा हे कोर्टाचा उपयोग करून घेणं आहे असं न्यायपालिकेचा सन्मान राखून सुद्धा मी नम्रपणे म्हणू इच्छिते. आणि हे राज्य म्हणजे सरकार आणि जनता यांच्यामधला संवाद तोडण्याचं किंवा तुटण्याचं जे कारस्थान आज घडलं जात आहे देशामध्ये त्याचाच एक भाग आहे.
मेधाताई, पुढे जाऊया. असा आक्षेप घेतला जातोय की सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तीन दिवस अण्णांनी उपोषण जाहीर केलेलं आहे, तुमचं आंदोलन होणार आहे वांद्र्यामध्ये एम एम आर डी मैदानावर, पण त्याच वेळेला संसदेमध्ये Lokpal विधेयकाबद्दल चर्चा चालू असणार आहे. चर्चा होत असताना हे उपोषण करण्याची गरज होती का? चर्चा संपेपर्यंत, लोकपालचं भवितव्य ठरेपर्यंत थांबता येत नव्हतं का, असा आक्षेप घेतला जातोय. काय उत्तर द्याल?
मला असं वाटतं की दोन्ही बाजूंनी लोकांची वेगवेगळी मतं असू शकतात, त्याची आपण कदर केली पाहिजे, त्याची दखल घेतली पाहिजे. परंतु असं पहा की शेवटी एप्रिलपासून किमान हा जो काही मसुद्याचा घोळ चाललेला आहे आणि शेवटी जे विधेयक मांडलं गेलं बावीस तारखेला ते सुद्धा अत्यंत कमजोर आहे एवढंच नव्हे तर एक प्रकारची थोडी हसी मजाक उडवण्याचं एक संसदेमध्ये जे काही प्रकरण घडलं त्याबद्दल अत्यंत दुःखी होऊन जनतेने विचार करण्याची वेळ आलेली आहे. केवळ संतापाने सगळं चालणार नाही की हे अखेर देशामध्ये होतं आहे काय. आणि एखाद्या मसुद्याबाबत म्हणजे एखाद्या चांगल्या जनतेला जो हवाय वाटतो आहे, ज्याला लाखो लोकांनी निदान आपली सहमती जाहीरपणे दिलेली आहे, अशा कायद्याच्या मसुद्याबद्दल आग्रह धरणं याला सत्याग्रह म्हणू शकणार नाही का? मग तो सत्याग्रह प्रत्येक पायरीवरती एखादं विधेयक पुढे जात असताना किंवा एखादी कोर्टातली केस एखाद्या आंदोलनाच्या मुद्द्यावरची पुढे जात असताना किंवा सरकार काहीतरी करतंय, एखाद्या नीतीचा धोरणाचा निर्माण करतंय, मसुदा बनवतंय, त्याही वेळेला आंदोलनालाही पुढे जावं लागतं. सरकार सरकारचं काम करतं, संसद संसदेचं काम करतं, पण जनतेलाही जनतेचं काम करायला लागतं. सगळं काही होऊन जाऊ द्या मग तुम्ही आंदोलन करा हे म्हणणं सोपं असतं, परंतु जनतेचा अनुभव, आमचा सर्व जन आंदोलनांचा अनुभव अतिशय भयानक आहे की सगळं झाल्यानंतर काही करायला गेलं तर ते म्हणणार आता सगळं झालेलं आहे, everything is a fait accompli, आता तुम्ही आलात, आधी तुम्ही कुठे होतात. तेव्हा ज्या जोपर्यंत संसदेवर विश्वास ठेवून पण संसदेने योग्य कायदा घडवला पाहिजे. हा असा कमजोर खोखला Lokpal आम्हाला नको आहे, तो शासकपालच होईल, Lokpal राहणार नाही. तेव्हा आम्हाला खरोखर लोकांच्या भ्रष्टाचारापासून लोकांना मुक्ती देणारा कायदा हवा असेल तर हे आवश्यक आहे. यातलंही काही सोडायला आम्ही तयार आहोत, पण त्याच्याही बद्दल तुम्ही वेगळ्या बिलाबद्दल चर्चा करा, हे सगळं न करता ते पुढे जात आहेत, त्याबद्दल आणखीन सविस्तर बोलता येईल. तेव्हा आंदोलनकर्त्यांचा आग्रह आहे, आंदोलनकर्त्यांचं आवाहन आहे. संसदेला आवाहन करण्यासाठी अनेकदा विरोधी दलाचे संसद संसदेच्या समोर बसतात, आग्रह करतात, विधानसभेच्या समोर धरणं धरतात, अशी उदाहरणंही आहेत. सरकारच्या समोर बसतात तेव्हाही सरकारने काही निर्णय घ्यायचा बाकी असतो, पण आपण आग्रह करतो. संसदेचा निर्णय बाकी आहे आम्हाला माहिती आहे, परंतु त्या निर्णयाची वाट न पाहता तो निर्णयच योग्य व्हावा अशा प्रकारचं आवाहन संसदेला आणि समाजाला सुद्धा आवाहन की अजूनही आग्रह धरा, केवळ एक अण्णा हजारे उपोषणाला बसून चालणार नाही, लोकांनी सुद्धा सत्याग्रह वेगवेगळ्या स्वरूपात करा, म्हणून हे आंदोलन आहे असं त्यांनीही समजून घ्यावं आणि जनतेनेही समजून घ्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
मेधाताई, या विधेयकाची अवस्था महिला आरक्षण विधेयकासारखी होईल अशी भीती काही जणांना जणांना वाटते. ज्या प्रकारची चर्चा काल संसदेमध्ये झाली, हे बिल जेव्हा मांडलं गेलं तेव्हा तुम्हाला काय वाटतं, अशाच प्रकारचं राजकारण चाललंय का?
मला एकतर हे आता जास्त स्पष्ट सर्वांनाच दिसायला लागलंय म्हणून म्हणते की खरोखर कुठेतरी एक सुसंवादातून आणि अगदी एकत्रित निर्णायक संवादातून भूमिका घेणं टाळलं गेलेलं आहे. युपीए सरकारनी अतिशय संसदेच्या पातळीवरती झालेल्या ठरावाची सुद्धा एक प्रकारे अवहेलना केलेली आहे आणि म्हणून ही संसदेनेच संसदेची अवहेलना केली आहे असं म्हणावं की सरकारने संसदेची अवहेलना करावं म्हणावं की सरकारने जनतेशी धोकाधडी करावं म्हणावं, पण हे झालेलं आहे हे निश्चित. कारण ज्या वेळेला लोकपालाच्या अंतर्गत ह्या तीन गोष्टी येतील असं सांगितलं गेलं होतं, ते लेखी मांडलं गेलं होतं, त्यावेळेला appropriate mechanism, through appropriate mechanism हे कुठले तरी तीन शब्द हे इतका गोंधळ घालतील आणि ते अंडर Lokpal हे शब्द मात्र विसरून जातील असं वाटलं नव्हतं. तेव्हा कुठेतरी ते कमजोर करण्याचा त्यांचा जाणून बुजूनचा विचार हा पहिल्यापासून चाललेला होता. ज्या वेळेला ते आमच्याशी एका बाजूला संवादाची बात करत होते तेव्हा सुद्धा सलमान खुर्शीद यांनी मध्यंतरी माझ्याशी चर्चा करून आपण काही चर्चा पुढे न्यावी, भूतपूर्व किंवा आजच्या न्यायाधीशांना अंतर्भूत करावं सांगितलं, तेव्हा आम्ही सर्व तयार झालेलो होतो. पुन्हा एकदा संवादाची फेरी व्हायची होती, पण ते झालं नाही. आणि म्हणून विलासराव देशमुखांना सुद्धा विचारा ना, ते हा मसुदा घेऊन आले होते त्यावेळेला अण्णांनी सर्वांच्या तर्फे मांडलेलं म्हणणं मान्य केलंय म्हणून तर उपोषण सोडा असाच आग्रह होता. तेव्हा या अप्रोप्रिएट मेकॅनिझमनी धचा मा केल्यासारखा एक प्रकारचा धोका केलेला आहे आणि तोही गैर अर्थ लावून. दुसरी गोष्ट अशी की आता पुन्हा नवीन नवीन मुद्दे येत आहेत. त्याला संविधानिक अधिकारी म्हणून, कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटी म्हणून राहुल गांधींनी पहिल्या दिवशी संसदेत म्हटलं, त्याप्रमाणे आजही केलं तरी आमची ना नाही. आरक्षणाच्या मुद्द्यावर आम्ही अनेक जन आंदोलनं कधीच ह्याच्या विरोधात नव्हतो आणि आजही नाही. आणि ते पन्नास टक्के आरक्षण म्हणतायत पण त्यांनी त्याचा तपशील काही जाहीर केलेला नाही. पण या सगळ्या मुद्द्यांची गोष्ट निकालात न काढता सुद्धा कुठेतरी कायद्याचा मूळ मसुदा काय असणार हा मुद्दा महत्वाचा आहे. आणि तो मूळ मुद्दा इतका कमजोरच नव्हे तर इतका तुकडे तुकडे करणार आहे की त्या लोकपालाला काही अर्थच राहिलेला नाही. त्याचं धड ना शरीर धड ना मेंदू धड ना पाय, अशा प्रकारचं एक पिंजऱ्यासारखं काहीतरी टांगून ठेवलेलं भूत जर लादायचं असेल लोकांच्या नावाने आणि त्यासाठी विनाकारण लाखो करोडो रुपये खर्च व्हायचा असेल तर काही अर्थ नाही. अगदी सीबीआयचे अधिकारी सुद्धा खाजगीमध्ये आम्हाला हेच सांगतायत की जर सीबीआयचं इन्व्हेस्टिगेशन त्याच्या खाली येणार नसेल, जर ग्रीव्हन्स रिड्रेसलचा करप्शनचा भाग त्याच्या खाली येणार नसेल, सीव्हीसी वरती सुद्धा जे काही चौकशी होईल, शोध घेतला जाईल, तपास होईल, तो जर पूर्णपणे त्याच्या खाली नसेल, लोकपालाला काही अर्थच नाही. तेव्हा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा संविधानिक अधिकाराचा मुद्दा असेल ते सगळं नंतर पाहता येईल. ज्युडिशियल बिल वेगळं करायला आम्ही ना म्हटलेलं नाही, पण तो त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा होऊन सहमतीने निर्णय घ्यायला हवा होता, काहीच झालं नाही. त्यामुळे मला वाटतं की पुन्हा एकदा आंदोलनाच्या नव्या नव्या फेजकडे जाणं, नव्या टप्प्यामध्ये उतरणं हे आवश्यक आहे. पण तेही नम्रपणे आवाहन करत त्याही पुढे आंदोलन असेल संसदेत जे काही ठरेल ते असं धरूनच पुढे जायला पाहिजे आणि तो आमचा अधिकार आहे.
मेधाताई, या विषयावर मला आपली ही बातचीत जी आहे ती पुढे चालू ठेवायची आहे, पण मला आता एक ब्रेक घ्यायचा आहे. ब्रेक नंतर पुन्हा तुमच्याकडे येतो. घेऊया एक ब्रेक.